आपल्याकडं अँटी एक्स्टॉर्शन सेल ठाणे खंडणीविरोधी पथकाकडे एक कंप्लेंट आली होती की एका कंप्लेनंटना एका मोबाईलवरून कॉल आला होता अननोन मोबाईलवरून आणि त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली होती. त्या अनुषंगानं अँटी एक्स्टॉर्शन सेलचे senior P I Maloji Shinde Saheb, A P I Tarmale Saheb, P I Vanita Patil madam आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं. त्याच्यामध्ये आपण गुन्हा चितळसर पोलीस स्टेशनला सहाशे बत्तीस ऑब्लिक चोवीस दाखल केला. याच्यामध्ये section five zero four, five zero six, five zero nine, four twenty याप्रमाणे गुन्हा दाखल केला. याच्यामध्ये तपास करत असताना आपल्याला तो जो सिम आहे, जो सिम वापरला गेला त्याच्यामध्ये तपास करताना तो सिम कार्ड इश्यू करणारा आपल्याला पहिल्यांदा मिळाला. तो होता राहुल कुमार दुबे. राहुल कुमार दुबेनं हे सिम इश्यू केलं होतं, परंतु जे सिम ज्याच्या नावे होतं त्याच्या नावे त्यानं डुप्लिकेट सिम तयार केलं होतं. एक सिम त्याच्याकडे होतं ओरिजिनल ज्याच्या नावे इश्यू करायचं होतं आणि दुसरं सिम यानं तयार करून ते सिम एका कॉल सेंटरला दिलं होतं. आणि ज्यावेळेस आपल्याला रा राहुल कुमार दुबेला आपण आयडेंटिफाय झाला त्यावेळेस त्याला आपण ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की याने जवळजवळ पंचवीस सिम कार्ड असे तयार करून हे ब एका कॉल सेंटरला दिलेले आहेत आणि हे एक आपल्याकडं सिम कार्ड घेण्यास इश्यू करण्यासाठी जर आलेलं आहे त्याला काहीतरी सांगायचं की तुझे थंब इम्प्रेशन बरोबर आलेलं नाही आणि परत थंब इम्प्रेशन घेऊ त्याच्यात ते कार्ड दुसरे इश्यू करून घेऊन ते कार्ड तसे पंचवीस त्यानं तयार केले होते. आणि हे कार्ड सिटीजन कॅपिटल नावाचे एक भाईंदरला कॉल सेंटर आहे जे की लोन रिकव्हरीसाठी काम करते, त्यांच्याकडे हे पंचवीस कार्ड आढळले. त्याच्यानंतर त्या कार्ड देणारा होता जे सिटीजन कॅपिटलमध्ये काम करणारा होता अमित पाठक म्हणून, त्याला पण आपण ताब्यात घेतलं. त्यानंतर सिटीजन कॅपिटलचा ओनर शुभम ओझा म्हणून आहे, त्याला पण आपण ताब्यात घेतलं. तर त्यानंतर माहिती अशी कळाली की हे कॉल सेंटर आहे हे लोन रिकव्हरीसाठी काम करतं आणि लोन रिकव्हरी हे स्लाइस फायनान्स, कोटक बँक आणि I D F C first bank याच्यासाठी काम करतात हे सिटीजन कॅपिटल रिकव्हरी एजंट म्हणून. तर अशी माहिती मिळाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये राहुल कुमार दुबे जो सिम कार्ड इश्यू करणारा आहे तो, शु अमित पाठक हा एम्प्लॉय आहे सिटीजन कॅपिटलचा आणि शुभम ओझा हा सिटीजन कॅपिटलचा मालक आहे. हे तिन्ही आपण आरोपी केलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जे काही त्याच्यामध्ये वापर झालेला आहे, राउटर असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेटवे आहेत, हार्ड डिस्क आहेत आणि तीन मोबाईल असे सगळे आपण सीज केलेले आहेत. आणखीन यांनी काही याच्यामध्ये सिम आणखीन काही इश्यू केले करून घेतले होते का आणि आणखीन असे कोणाकडून दुसऱ्या एजंटकडून काही सिम करून इश्यू करून घेतलेत का याचा तपास चालू आहे. तर अतिशय उत्कृष्ट तपास गुन्हे गुन्हे शाखा खंडणी विरोधी पथकाने या ठिकाणी केलेला आहे आणि हे SIM card, bogus SIM card आणि अशा पद्धतीने हे लोन रिकव्हरी एजंट आणि त्यांच्याकडून जे कस्टमरना दिले दिला जात असलेला त्रास याच्याविषयी हे सर्वजण अरेस्ट आहेत आणि आपण त्याच्यावरती तपास चांगल्या पद्धतीने करून आता स्ट्रॉंग चार्जशीट आपण दाखल करणार आहोत. ओके,
आरोपीचा बॅकग्राऊंड काय होता? प्रिव्हियसली कुठे केलं होतं,
याच्यामध्ये जो राहुल दुबे म्हणून जो सिम कार्ड इश्यू जो करणारा आहे तो वोडाफोन इंडियाचा एजंट आहे, सिम कार्ड देणारा. तर तो त्यांचा तो हा त्यांना त्यांचं ते टार्गेट असतं की सिम एवढे तुमच्याकडून एवढे व्हायला पाहिजे तेवढे व्हायला पाहिजे. प्लस त्यांचीसुद्धा जी सिटीजन कॅपिटलची त्यांची रिक्वायरमेंट होती त्या अनुषंगानं सिटीजन कॅपिटलने ऑलरेडी काहीतरी अप्लाय केलं होतं वोडाफोन इंडियाकडे, पण त्यांची रिक्वेस्ट अमान्य केली होती त्यांना सिम कार्ड इश्यू करण्यासाठी. म्हणून हा त्यांनी हा दुसरा वे त्याच्यामध्ये पत्करला की अशा पद्धतीने सिम इश्यू करून घेतली. तर सगळंच बेकायदेशीर होतं याच्यामध्ये आणि सिम डुप्लिकेट यूज केल्यामुळं हा जो कॉलर आहे जो आपण पहिला पकडला याच्यामध्ये, तर त्या ज्याने शिवीगाळ केली त्याला आपण आपण अरेस्ट केलेला आहे. तर ह्या त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये डुप्लिकेट सिम आहे, आपण कोणालाही काही बोललं तर आपण पकडलं जाणार नाही अशा पद्धतीचे त्याचं बिहेवियर होतं आणि कंप्लेनंटचा फोन रँडमली त्यांना मिळाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी कंप्लेनंटला शिवीगाळ केलेली आहे. तर ते सगळे आप आपल्याकडे अरेस्ट आहेत आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे.
सर, अमित पाठक याचा हा हा कर्मचारी आहे ना कोटक बँकेचा, तर ह्याचा ह्याच्यात रोल काय आहे अमित पाठक?
हो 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 कोटक बँकेचा नाही मॅडम, सिटीजन कॅपिटलचा तो कर्मचारी आहे. सिटीजन कॅपिटल एक कॉल सेंटर आहे जे की ह्या सगळ्या फायनान्स कंपनींना रिकव्हरीसाठी हे प्रोव्हाइड करतात, हे सेंटर फॅसिलिटेट करतात आणि हे त्यांचे जे काही रिकव्हरी असतात ते या कॉल सेंटरला येतात. कॉल सेंटर त्या कस्टमरना कॉल करून रिकव्हरीसाठी ह्या वेगवेगळ्या फायनान्स कंपनींना ते मदत करत असतात.
कंप्लेनला हॅरेसमेंट काय केली होती?
यापूर्वी अगोदर देखील असे बोगस कॉल सेंटर जे आहेत
सर, असे झालेलं आहे की लोन घेणाऱ्या माणसाला फोन नाही करत ते, भलत्यांनाच फोन करतात, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्र, आणि त्यांना अर्वाच्या शिव्या देतात. असं प्रत्येक वेळेस झालं.
हे निश्चितच ह्याच्यामध्ये क्लिअर कट आहे की त्यांनी जो काही वापर केला आहे एकदम चुकीचा वापर केलेला आहे, त्यामुळे तर याच्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अशा पद्धतीनं रिकव्हरीचं सुद्धा आहे की रिकव्हरी करताना असे पा नातेवाईकांना करून शिवीगाळ करणं वगैरे सुद्धा याच्यामध्ये लीगल नाही आहे. तर अशा पद्धतीनं हे करणं सुद्धा त्या अनुषंगानं गुन्हा दाखल होऊ शकतो. तर याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि अशा काही कंप्लेंट आपल्याकडे आले तर निश्चित स्वरूपामध्ये आपण कंप्लेंट दाखल करून संबंधितावरती कारवाई करणार आहोत.
नागरिकांना त्यांना आवाहन काय करणार?
सर, लोन थर्ड पार्टीचा ऍक्सेस घेतला जातो. थर्ड पार्टी ऍक्सेस त्यांचे पूर्ण contact detail, GPay, third party access घेतला जातो, त्याच्यामध्ये डिटेल्स लेटेस्ट भेटतात. त्याच्यावरती काय कायदा वगैरे आहे का? त्याच्यात कसं कायदा?
निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये आम्ही काल पण डिस्कस केलं, आम्ही जे काय आर बी आयचे रेग्युलेशन्स आहेत आणि ह्या बँकांना किंवा फायनान्स कंपनींना याचे काय रेग्युलेशन आहेत की प्रायव्हेट जे काही कस्टमर्स आहेत त्यांचा डेटा शेअर करणे असेल, पर्सनलाइज इन्फॉर्मेशन शेअर करणं असेल, तर याच्यामध्ये काय रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत याच्या अनुषंगाने आम्ही ती माहिती घेतोय. आणि याच्यामध्ये जर स्लाइस फायनान्ससाठी हा फोन गेला होता तर स्लाइस फायनान्स असेल, कोटक बँक असेल ना I D F C असेल, त्यांनी जर कायदे बेकायदेशीररित्या जर हे रिकव्हरीसाठी असे जर नेमले असतील तर निश्चित स्वरूपात आपण बँकांना सुद्धा आपण याच्यामध्ये लीगल नोटीस पाठवणार आहोत.
त्याच्यामध्ये सर, तक्रारदार यांनी कर्ज घेतलेलं नव्हतं, तरी पण त्यांना फोन गेला, तर तर- तर आरोपीकडे हा नंबर कुठून आला नाही तक्रारदार?
नाही, ह्याच्यामध्ये तोच आहे की डेटा मोठ्या प्रमाणात यांच्याकडे अवेलेबल असतो. डेटामध्ये बँकेचे जे काही इतर कस्टमर असतील किंवा बँकेमध्ये इतर काही जामीनदार असतील अशा स्वरूपाचा काही डेटा त्यांच्याकडे येतो, हे रँडमली फोन करतात. पण त्याच्यामध्ये पर्टिक्युलर टिपिकली आपण बघितलं की हा फोन जो आहे हा त्यांना रँडमली मिळालेला आहे, हा काय पर्टिक्युलरली कुठल्या रिकव्हरीच्या अनुषंगानं मिळाला नव्हता आणि रँडमली आहे आणि समोर लेडीज बोलतायत असं समजल्यानंतर त्याचं ते रिॲक्शन होतं आणि हे चुकीच्या पद्धतीचं होतं.
तर त्यांना डेटा कुठून मिळतो पण त्या मोबाईल नंबर?
निश्चित आता जे आहे तो आपण तपास करत आहे आणि याच्यामध्ये जो काही फायनान्स कंपनीकडूनच रिकव्हरीसाठी हा गेलेला असेल, स्लाइस फायनान्स नावाची कंपनी आहे ज्याच्यामध्ये हा डेटा गेलेला आहे. तर स्लाइस स्लाइस फायनान्स ही हैदराबाद बेस्ड फायनान्स कंपनी आहे आणि त्यांचं इथं कुठल्याही पद्धतीचं ऑफिस किंवा काय नाही आहे, त्यांनी डायरेक्टली यांना आउटसोर्स केलं होतं. तर आता तोच तपास चालू आहे की यांना अशा पद्धतीचा डेटा शेअरिंगचं लीगल प्रोव्हिजन आहे नाही आहे, नसेल तर यांनी का प्रोव्हाइड केला, आम्ही आम्ही त्यांना लिगली विचारणार आहोत.
तर अशा प्रकारच्या ज्या कंपन्या आहेत जे काम करतात, त्यानुसार तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, निश्चित स्वरूपामध्ये कुठलाही लोन आपण घेत असताना कुठल्या कंपनीचं घेतोय आणि आपण काय त्याला त्याच्यामध्ये आपल्याकडून काय ते सिक्युरिटी म्हणून घेतात हे एक महत्त्वाचं आहे, नागरिकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि रिकव्हरी करताना जर तो समोरचा व्यक्ती अर्वाच्य भाषेत बोलणं आणि अर्वाच्य शिवीगाळ करणं किंवा आपल्या नातेवाईकांना फोन करून त्यांना अश्लील बोलणं किंवा त्यांना धमकावणं असं कुठल्याही पद्धतीची कुठलेही रूल्स अँड रेग्युलेशन्स नाही आहे. तर नागरिकांनी अशा पद्धतीचं कुठलंही आपल्याला जर असा उपद्रव करत असेल कुठलीही फायनान्स कंपनी किंवा कुठलाही एजंट, रिकव्हरी एजंट, तर निश्चित स्वरूपामध्ये आपण पोलिसांना याच्यामध्ये कळवू शकता आणि आपण त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करू शकतो.
सर.